मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेमध्ये अकरा उमेदवारांची यादी जाहीर करून उमेदवारी घोषित करण्यामध्ये पहिला नंबर मिळवलेला आहे. वंचित बहुजन आघाडी आगामी विधानसभेमध्ये काहीतरी करामत करेल हे एकूण चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस एकही सीट न मिळालेली वंचित आघाडी यावेळेला सावध झालेली आहे आणि कोणाच्याही मदतीशिवाय त्यांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि वेगवेगळ्या जाती धर्माचे उमेदवार या ठिकाणी त्यांनी घोषित केलेले आहेत. आणि रावेरमधून तृतीयपंथी पाटील म्हणून यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे, शमीमा पाटील. असं एकूण आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडीला मान्यता मिळवून घ्यायची, आठ ते बारा टक्के मतं घ्यायची आणि विधानसभेमध्ये आमदार निवडून आणायचेच या भूमिकेतनं प्रकाश आंबेडकरांची रणनीती दिसते. त्या दृष्टीनं त्यांनी अकरा उमेदवार घोषित करून हम भी किसी से कम नहीं हे वृत्ती दाखवलेली आहे. आणि त्यांनी जे काही उमेदवार दिले ते चांगले उमेदवार आहेत आणि असेच उमेदवार ते चांगले घोषित करतील. काही बंडखोर उमेदवार आघाडीतले, युतीतले धनाढ्य असतील त्यांना देखील त्यांनी तिकीट द्यावं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडी हिला मान्यता मिळावी अशी एकूण सर्वांची अपेक्षा आहे. आंबेडकरी जनता या दृष्टीनं बघते आहे. मागासवर्गीय ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी आहे. बघूया आगामी काळात काय होत आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.